नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवरा सोडून लागली परपुरुषाच्या नादी, त्यानेच तिला धाडले यमसदनी. ही घटना पुणे जिल्ह्यातील वाकड पोलीस स्टेशन अंतर्गत घडली असून दिनेश पोपट ठोंबरे वय वर्ष 32 हा पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यात राहत असे. दिनेश ठोंबरे हा नोकरी करत होता, त्यामुळे पत्नी व मुले असा त्याचा संसार सुखात सुरू होता. दिनेश हा नोकरीला असल्यामुळे त्याच्याकडे भरपूर पैसा होता. त्यातूनच त्याला सोशल मीडियावरील तरुण सुंदर महिलांशी ओळख करण्यासाठी तो सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहत असे. एके दिवशी त्याची ओळख सोशल मीडियावरील जयश्री विजय मोरे या 27 वर्षीय महिलेशी त्याची ओळख झाली. जयश्री हिचे लग्न झाले होते, परंतु ती आपल्या नवऱ्यापासून वेगळी राहत होती. दिनेशबरोबर ओळख झाल्यानंतर ते दोघेही सतत मोबाईलवरून व व्हॉट्सअपवरून रात्रंदिवस वेळ मिळेल तसे एकमेकाशी संवाद साधायचे. तिच्याकडूनही प्रतिसाद येऊ लागल्याने दिनेश हा हरकून गेला होता. त्यालाही बाहेरील महिलांमध्ये जास्त रस वाटत होता व काही दिवसातच त्या दोघांच्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये झाले. दोघांच्याही भेटीगाठी होऊ लागल्या. त्यामुळे ते दोघेही एकांतात भेटू लागले आणि शरीरसुखाचा मनसोक्त आनंद लुटू लागले. दिनेश हा आपल्या बायकोचा विश्वासघात करून जयश्री हिच्याशी अनैतिक संबंध ठेवू लागला, तर जयश्री हिनेही आपल्या नवऱ्याला सोडून दिनेशसोबत अनैतिक संबंध प्रस्थापित केले होते. नंतर काही दिवसांनी त्या दोघांनी लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याचे ठरवले. त्यानंतर दिनेशने तिला हिंजवडी परिसरातील मारुंजी येथील राजमुद्रा टावर पेट्रोल पंपाशेजारी एक फ्लॅट भाड्याने घेऊन दिला होता. त्या ठिकाणी ते दोघेही नवरा बायकोसारखे राहू लागले होते. दिनेशला सकाळी किंवा संध्याकाळी वेळ मिळेल तेव्हा तो त्याची प्रेयसी जयश्री हिच्याकडे जात असायचा व तिच्यासोबत शरीरसंबंध ठेवून तो आपल्या गावी आपल्या बायकोकडे जात असायचा. नोकरीच्या निमित्ताने तो घराबाहेर पडला की वेळ मिळेल तेव्हा तो जयश्री हिच्याकडे जाऊन थांबायचा. अशाच मौजमजेत त्या दोघांचा 2 वर्षाचा कालावधी निघून गेला. पण निसर्गाने मात्र आपले काम चोखपणे बजावले होते. त्या दोघांच्या अनैतिक शरीरसंबंधातून जयश्री हिला दिवस गेले होते.
व तिने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्या दोघांनीही त्या लहान बाळाचे नाव शिव असे ठेवले होते. एकंदरीत बऱ्यापैकी 4-5 वर्षाचा कालावधी चांगल्या पद्धतीने त्या दोघांचा गेला. दिनेश हा त्याची प्रेयसी जयश्री व त्यांना झालेला मुलगा शिव या दोघांची खूप काळजी घेत होता. त्यानंतर काही दिवसानंतर मात्र त्या दोघांमध्ये हळूहळू किरकोळ गोष्टीवरून वाद होऊ लागले. त्याची प्रेयसी जयश्री हिच्या वागण्यामध्ये बदल पडला होता. ती सतत मोबाईलवरून कोणाशी तरी बोलत असायची. तिचे हे सततचे मोबाईलवर बोलणे दिनेशला काही आवडत नव्हते. जयश्री ही दिनेशचे काही सुद्धा ऐकत नव्हती. ती मोबाईलवर कोणाशी तरी तासनतास बोलत असायची. त्यावेळी शिव हा 2.5 वर्षाचा झाला होता. त्याला लागणारा कपडा लत्ता, जयश्रीला लागणारे सर्व साहित्य दिनेश हा त्यांना व्यवस्थितपणे आणून देत होता. मात्र जयश्री ही दिनेशला त्रास होईल असे वागू लागली. जयश्री दिनेशला म्हणायची की तू माझ्याशी लग्न कर, तू तुझ्या बायकोला सोडून दे, नाहीतर मला 20 लाख रुपये दे, अशी जयश्री त्याच्याकडे मागणी करत होती. जयश्री ही फोनवरून कोणाशी तरी बोलत असायची याचाच दिनेशला संशय येत होता. तिच्या या अशा वागण्याचा दिनेशला कंटाळा आला होता. त्याला तिचं काय करावे काय नाही काही सुचत नव्हते. जयश्री मात्र इकडे दिनेशच्याच पैशावर मनासारखे जीवन जगत होते. दिवसामागून दिवस जात होते, मात्र जयश्रीच्या वागण्यात काहीच फरक पडला नव्हता. उलट ती दिनेशला जास्त त्रास कसा होईल असे मुद्दामहून त्याच्याशी वागत होती. जयश्रीने दिनेशला म्हणायची, तू तुझी बायको पल्लवीला सोडून दे व माझ्यासोबत लग्न कर, नाहीतर मला स्वतःचा प्लॉट घेऊन दे आणि हेही तुझ्याकडून जमत नसेल तर मला 20 लाख रुपये दे. हेही तुला मान्य नसेल तर तुझ्या सगळ्या समाजामध्ये मी तुझी बदनामी करीन, अशी धमकी ती दिनेशला देत होती. जयश्रीच्या या धमकीला दिनेश कंटाळला होता. 24 नोव्हेंबर 2024 रोजी दिनेश हा आपल्या घरून बाहेर पडला. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास दिनेश हा जयश्री राहत असलेल्या फ्लॅटवर गेला. तेथे गेल्यानंतर त्याने तिच्याशी शरीरसंबंध ठेवले. त्यानंतर जयश्री ही दिनेशला म्हणाली की मला तुझ्या बायकोला बोलायचे आहे. दिनेश हा तिला म्हणाला की मी तिला माझ्या बहुर या गावावरून घेऊन येतो. त्यानंतर दिनेश हा आपल्या बायकोला आणण्यासाठी बहुर या गावी गेला व रात्री 8:45 वाजण्याच्या सुमारास तो भूमकर चौक येथे त्याच्या फोर व्हीलर गाडीने आला.
तेथे दिनेश व त्याची बायको पल्लवी तसेच जयश्री व त्या दोघांचा मुलगा शिव असे रात्रीच्या 9 वाजण्याच्या सुमारास भेटले. त्यानंतर जयश्री हिने दिनेशच्या शर्टाला धरून हातातील चाकू घेऊन दिनेशच्या अंगावर जात होती. तेव्हा दिनेश याने तिला गाडीच्या सीटवर बसवले, तसेच कारमध्ये असलेल्या लोखंडी हातोड्याने जयश्रीच्या डोक्यावर जोराने मारून तिला जखमी केले. ती आरडाओरडा करू लागल्याने आजूबाजूला जाणारे लोक तेथे जमू लागले. त्या लोकांना घाबरून दिनेश हा आपली कार भूमकर चौकाकडे वळवून काळा खडक रोड येथे घेऊन गेला. गाडीत असलेल्या हातोड्याने पुन्हा त्याने 2 वेळा जयश्रीच्या डोक्यावर मारहाण केली. दिनेश हा जयश्री हिच्या डोक्यावर मारहाण करत असताना दिनेशची बायको पल्लवी हिने जयश्रीचे हात पकडले होते. या हातोडीच्या माराने जयश्री ही गाडीमध्ये निपचित पडली होती. त्यानंतर जयश्रीच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत दिनेश व त्याची बायको पल्लवी चर्चा करू लागले. तेव्हा फोन करून पल्लवी हिने तिचा भाऊ अविनाश टिळे याला या संपूर्ण घटनेबाबत माहिती दिली. मग दिनेश याने अविनाश याला भोर येथील एक्सप्रेस रोडवर बोलावून घेतले. रात्री 11 वाजण्याच्या सुमारास त्यांनी अविनाशला आपल्या फोर व्हीलर गाडीमध्ये घेतले. जयश्रीच्या मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याबाबत त्या तिघांमध्ये चर्चा झाली. जयश्रीचा मृतदेह गाडीमधून पुणे सातारा रोडने खंबाटकी घाट, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे रात्री 1 वाजण्याच्या सुमारास पोहोचले. घाटामधील धबधबा पॉईंटच्या अलीकडील दिशेने आपली कार थांबवली. रोडने जाणाऱ्या येणाऱ्या गाड्याची परिस्थिती पाहून दिनेश व अविनाशने जयश्रीचा मृतदेह कारमधून बाहेर काढून खोल दरीमध्ये फेकून दिला. परंतु दरीतील झाडाझुडपात तो मृतदेह अडकून पडला. त्यानंतर दिनेश हा आपली गाडी घेऊन आपल्या घराकडे निघाला. दुसऱ्या दिवशी 25 नोव्हेंबर 2024 रोजी दिनेश ठोंबरे याने वाकड पोलीस ठाण्यात जाऊन आपल्यासोबत लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारी जयश्री ही मिसिंग झाली आहे अशी तक्रार नोंदवली. जयश्री हरवल्याची तक्रार नोंद झाली. त्यानंतर त्याने आळंदी येथील कार्तिकी एकादशी असल्याने त्या जयश्री व दिनेश यांचा लहान मुलगा शिव याला त्या यात्रेत सोडून दिले. तर दुसरीकडे खंडाळा जिल्हा सातारा येथे खंबाटकी घाटामध्ये एका स्त्रीचा मृतदेह मिळाल्याने खंडाळा पोलीस स्टेशनचे पोलीस टीमने तेथे जाऊन बारकाईने पाहणी केली. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पुणे शहर, पिंपरी पुणे ग्रामीण, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये मिसिंग महिला रजिस्टर पाहण्यात आले. त्यावेळी वाकड पोलीस स्टेशनच्या हद्दीत दाखल असलेली मिसिंगची तक्रार, खंबाटकी घाटात सापडलेली डेड बॉडी यांच्याशी वर्णन मिळते जुळते असल्याने खंडाळा पोलिसांनी वाकड पोलीस स्टेशनशी संपर्क साधला. मिसिंग तक्रार दाखल करणारे दिनेश याला पोलिसांनी बोलावून घेतले. त्याच्या वागण्या बोलण्यावरून वाकड पोलिसांचा त्याच्यावर संशय बळावला. त्याच्याकडे पोलिसांनी कसून चौकशी केली असता सुरुवातीला तो मी नव्हेच असे दाखवत होता, परंतु त्याला पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवला असता त्याने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याने पोलिसांना सांगितले की यामध्ये त्याची बायको पल्लवी व मेहुणा अविनाश टिळे यांनीही सहकार्य केल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तात्काळ अविनाश व त्याची पत्नी पल्लवी हिला ताब्यात घेतले. लहान मुलगा आळंदी यात्रेत सोडून दिल्याचे कबूल केल्याने त्यावेळी आळंदी पोलीस स्टेशनला एका अनुभवी कर्मचाऱ्याने त्या बाळाला पोलीस स्टेशनला बसवून ठेवले होते. त्यानंतर तपास प्रक्रिया सुरू असताना त्या लहान बाळाला बालसुधारगृहात ठेवण्यात आले. त्यानंतर दिनेशने गुन्ह्यात वापरलेली गाडी, कपडे, हातोडा पोलिसांनी जप्त केला. या खुनाच्या गुन्ह्यात दिनेश पोपट ठोंबरे व त्याची बायको पल्लवी दिनेश ठोंबरे, मेहुणा अविनाश हनुमंत टिळे या तिघांच्या विरुद्ध वाकड पोलीस स्टेशन येथे विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी त्या तिघांनाही अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.